सर्वांसाठी पोषक आहार या घोषवाक्यासह इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात राष्ट्रीय पोषण माह साजरा. दरवर्षी 1 ते 30 सप्टेंबर या कालावधीत संपूर्ण भारतात राष्ट्रीय पोषण माह चे आयोजन केलं जातं. प्रत्येक व्यक्तीला निरोगी आणि सशक्त जीवन जगता यावं यासाठी या सप्ताहाच्या माध्यमातून लोकांना संतुलित आहाराचं महत्त्व आणि योग्य पोषणाची माहिती दिली जाते.
हा एक अत्यंत फायदेशीर उपक्रम आहे. दरवर्षी राष्ट्रीय पोषण सप्ताहासाठी एक विशिष्ट घोषवाक्य जाहीर केलं जातं, जे संपूर्ण आठवड्यात होणाऱ्या उपक्रमांसाठी आणि कार्यक्रमासाठी आराखडा तयार करते. 2024 मधील राष्ट्रीय पोषण महाचे घोषवाक्य आहे सर्वांसाठी पौष्टिक आहार. या घोषवाक्यासह हा सप्ताह साजरा केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात राष्ट्रीय पोषण माह साजरा करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाची सुरुवात रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनगे यांच्या हस्ते, तसेच बालरोगतज्ञ डॉक्टर संदीप मिरजकर, डॉक्टर चंद्रशेखर लाटकर, रुग्णालयाच्या अधिसेविका श्रीमती चारुशिल्पा एमल, सहाय्यक अधिसेविका श्रीमती सीमा कदम यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. अन्न ही सर्व सजीवांची मूलभूत गरज आहे. शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी पोषक तत्वांनी परिपूर्ण असा संतुलित आहाराचं सेवन करणं आवश्यक आहे. दैनंदिन आहारात प्रथिने, कार्बोदके, स्निग्ध पदार्थ, पाणी, जीवनसत्व व खनिजद्रव्ये यांचे योग्य प्रमाणात असणे, असे रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनगे यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. रुग्णालयाचे बालरोगतज्ञ डॉक्टर संदीप मिरजकर, डॉक्टर चंद्रशेखर लाटकर यांनी दैनंदिन आहार बनवताना घ्यावयाची काळजी व वाढत्या वयानुसार आहारात कोणता बदल करावा या संदर्भात मार्गदर्शन केलं. तसे रुग्णालयाच्या आहार तज्ज्ञ श्रीमती माधवी शहा यांनी या राष्ट्रीय पोषण माह साजरा करण्यामागचा उद्देश या संबंधित मार्गदर्शन केलं. या कार्यक्रम प्रसंगी बालरुग्ण तज्ज्ञ परिचारिका, सर्व विभागाच्या परिसेविका, आधी परिचारिका, रुग्णालयातील कर्मचारी, रुग्ण व नातेवाईक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाह्यरुग्ण विभागाच्या अधिपरिचारिका श्रीमती राजश्री कोळी, अक्षय मोरे, करुणा तावरे यांनी केलं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अधिपरिचारिका श्रीमती हसीना नाईक यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.